मत फसो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, नाशिक का आमदार कैसा हो, वसंत गीते जैसा हो. वसंत गीतेंच्या मोटरसायकल रॅलीमुळे मध्य नाशिक दुमदुमलं. विक्रमी विजयासाठी नाशिककरांनी दिल्या शुभेच्छा. नाशिकच्या भविष्यासाठी प्रचार रॅलीत युवकांचा उत्स्फूर्त सहभाग. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस म्हणजे आजची जयंती मध्य नाशिकचे नागरिक विसरणार नाहीत. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सारं ऐश्वर्य पणाला लावणाऱ्या पंडितजींच्या जयंतीदिनी मध्य नाशिकच्या मतदारांनीही ड्रग्ज, गुन्हेगारी, भ्रष्टाचारापासून नाशिक शहराला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा निर्धार केलाय. निमित्त होतं महाविकास आघाडीचे विधानसभा उमेदवार बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक वसंत गीते यांच्यासाठी मध्य नाशिककरांनी उत्स्फूर्तपणे काढलेली मोटरसायकल रॅलीचे. सर्वांची पसंत वसंत गीते हे ब्रीद या रॅलीत ठाई ठाई जाणवत होतं. शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आलेल्या रॅली मार्गावर नाशिककरांनी केलेली फुलांची उधळण अवघ्या नाशिकची पसंत गीते वसंतच आहेत याची प्रचिती आली. फटाक्यांची आतिषबाजी तसंच महिला वर्गाने औक्षण करत श्री गीते यांना विक्रमी विजयासाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक शहर वाचवण्यासाठी भयमुक्त, ड्रग्जमुक्त, गुन्हेगारीमुक्त नाशिक या मोहिमेला बळ देण्याचा निर्धार नाशिककरांनी व्यक्त केला. विकसित नाशिक उभे करण्यासाठी युवकांनी मोठ्या प्रमाणात रॅलीत सहभाग नोंदवला. शिवसेनेच्या शालिमार चौकातील मुख्य प्रचार कार्यालयापासून मोटरसायकल रॅलीला प्रारंभ झाला. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना प्रदेश संघटक तथा माजी महापौर विनायक पांडे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी आमदार नितीन भोसले, महानगर प्रमुख विलास शिंदे, मध्य नाशिक विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, उपजिल्हा प्रमुख सचिन मराठे, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, उपशहर प्रमुख श्याम कंगले, ऋतुराज पांडे, संजय चव्हाण, सिराज जीन, सुभाष नहार, ऋषी वर्मा, भैया मणियार, सुभाष शेजवळ, विनायक खैरे, वैभव खैरे, बाळासाहेब पाठक, संपतराव जाधव, संजय परदेशी, रंगरेज दस्तगीर, करण लोणारी, संदेश फुले, सचिन बांडे, राजेंद्र क्षीरसागर, गोविंद कांकरिया, रवी जाधव, राजू राठोड, विलास घोलप, गोरख वाघ, विनोद नुनसे, बाळासाहेब आहिरराव, वामनराव तमखाने, बंडू चाटोरीकर, संतोष कहार, मिलिंद जाधव, विभाग प्रमुख गणेश परदेशी, ॲडव्होकेट पंकज जाधव, युती सेना जिल्हाधिकारी शिल्पा चव्हाण, कीर्ती निरगुडे, फैमिदा रंगरेज, शहर अधिकारी साक्षी विधाते, तनुश्री कदम यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार काँग्रेस तसंच महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना कार्यालय, नेहरू उद्यान, यशवंत व्यायामशाळा, मेहेर सिग्नल, अशोक स्तंभ, रविवार कारंजा मेन रोड, धुमाळ पॉईंट, नेहरू चौक, सोमवार पेठ, साक्षी गणेश, बादशाही कॉर्नर, दूध बाजार, वाकडी बारव, चौक मंडई, काजीपुरा, बुधवार पेठ, छपरीची तालीम, शहीद शिरीषकुमार चौक, शीतळादेवी, नानावली, ट्रॅक्टर हाऊस, टाकळी रोड, सावतामाळी उद्यान, बनकर चौक, काठेगल्ली, भाभानगर मार्गे मुंबई नाका इथे रॅलीचा समारोप झाला. रॅलीत शेकडो युवक युवती सहभागी झाले होते. गुरुवारी निघालेल्या मोटरसायकल रॅलीमुळे शहरातील वातावरण भगव्या टोप्या, भगवे झेंडे व उत्साही शिवसैनिक यामुळे शिवसेनामय झाले होते. रॅली मार्गावर ठिकठिकाणी वसंत गीते यांचे महिलांनी औक्षण केले. चौकात चौकात होणारी फटाक्यांची आतिषबाजी, शिवसैनिकांच्या घोषणा यामुळे उत्साहाला उधाण आलं होतं. मत फसो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, नासिक का आमदार कैसा हो, वसंत गीते जैसा हो. कोण म्हणतो येत नाही, आल्याशिवाय राहत नाही, वसंत भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है यासारख्या घोषणांनी मध्य नाशिक दुमदुमलं होतं. विविध ठिकाणी ज्येष्ठ नागरिक तसंच व्यापाऱ्यांनी वसंत गीते यांना विजयी भव असा आशीर्वादही दिला. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.